विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत. विविध पक्षातील इच्छुक नेत्यांच्या महत्त्वाकांक्षा उफाळून येत आहेत. आतापर्यंत पक्ष ठरवतील तेच पूर्वदिशा असायची, परंतु आता थेट मतदारसंघावर आमच्याही पक्षाचा दावा आहे, असे म्हणून इच्छुक उमेदवार मैदानात उतरले आहे. त्यामुळे युती आणि आघाडीतही मोठ्या प्रमाणात बिघाडी होण्याची चिन्हे आहेत. परभणी जिल्ह्यात चार विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदारांनी तयारी सुरू केली असतानाच काही ठिकाणी मित्रपक्षांचे उमेदवारही तयारी करताना दिसत आहेत, तर काही ठिकाणी युतीतीलच दोन पक्ष अथवा आघाडीतील दोन पक्ष एकाच मतदारसंघावर तयारी करीत आहेत. मात्र नुकत्याच झालेल्या विविध पक्षांच्या बैठकामध्ये थेट मतदारसंघावर दावाच करण्यात आलेला आहे. काँग्रेसच्या विभागीय बैठकीतही इच्छुकांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या साक्षीने जिल्ह्यातील चारही मतदारसंघामध्ये लढण्याची तयारी दाखवत अर्जही भरले आहेत. यात काही ठिकाणी मित्रपक्षांचे आमदार असताना किंवा तेथे मित्रपक्षाकडे प्रबळ उमेदवार असताना अर्ज दाखल करण्यात आले आहेत. हीच परिस्थिती भाजपमध्येही आहे. परभणीत भाजपकडून आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांची उपस्थिती होती. या बैठकीचा गाजावाजा करण्यात आला नाही. मात्र आढावा बैठकीत भाजपने जिल्ह्यातील चारही जागा लढवल्या पाहिजे, कार्यकर्त्यांचा असा एकमुखी सूर होता. भाजपचे जिल्ह्यात कसे बळ आहे, त्याचा मित्रपक्षच फायदा घेत आहेत, हेही कार्यकर्त्यांनी आपल्या भावना मांडल्या. तर निधी वाटपातही भेदभाव चव्हाट्यावर आला. निधी वाटपावरून कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडूनही जिल्ह्यातील चारही जागा लढण्याचा प्रस्ताव पक्षाकडे दिला आहे. किमान तीन जागांची अपेक्षा बाळगली आहे. यासाठी पक्षप्रवेशांचा जिल्ह्याभरात धडाका सुरू आहे. अजित पवार गटाकडूनही 2 ते 3 जागांची अपेक्षा बाळगली जात आहे. शिवसेनेच्या ठाकरे गटाची अजून अशी थेट मागणी समोर आली नसली तरी हा पक्ष किमान दोन जागावर दावा करण्याच्या तयारीत आहे. शिवसेना शिंदे गटाकडूनही विधानसभेची तयारी सुरू करण्यात आलेली आहे. शिंदे गटाकडून दोन जागावर दावा, मात्र त्यांचाही कोणी दिग्गज समोर यायला तयार नाही. पडद्यामागून हालचाली सुरू आहेत. काही दिवसापूर्वी मनसेचे नेते राज ठाकरेही परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येऊन गेले. त्यांचेही उमेदवार राहण्याची शक्यता आहे. तर रासपचाही एक उमेदवार असल्याने व मागची लोकसभा निवडणूक या पक्षातर्फे लढविल्याने त्यांची भूमिका काय राहणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे. पाथरी, गंगाखेड व जिंतूरमध्ये मित्रपक्षामध्येच बिनसण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. या तीन मतदारसंघामध्ये कुठे आघाडी तर कुठे बिघाडी, महायुतीमध्ये सुद्धा बिघाडी होण्याची शक्यता आहे. परभणी विधानसभा मतदारसंघात तेवढे इच्छुक उमेदवार झाल्याचे दिसत नाहीत. मात्र मित्रपक्षातीलच नेते एकमेकांशी संघर्ष करण्याच्या तयारीत दिसत आहेत.
कुणाचे तिकीट कापून आपल्या पदरात पाडावे यासाठी कोणी लढा देत आहे, तर कोणी तिकीट मिळाले नाही तर अपक्ष म्हणून लढण्याची थेट पक्षाला धमकी देत आहेत. मित्रपक्षाकडूनही विधानसभेची जोरदार तयारी सुरू असल्याने विद्यमान आमदार अथवा दिग्गज इच्छुकांची डोकेदुखी वाढली आहे. याचा परिणाम आगामी काळात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. परिस्थिती न बदलल्यास बहुरंगी लढती होण्याचे चिन्ह दिसत आहेत. नेतेमंडळींना एकीकडे तिकिटासाठी संघर्ष करावा लागत असतानाच दुसरीकडे वेगवेगळ्या फॅक्टरची चर्चा होत आहे. Jarange factor, Vanchit factor, OBC factor हे वेगवेगळे प्रकार या निवडणुकीचे फॅक्टर तयार होत आहे. हे फॅक्टर कोणाला त्रासदायक तर कोणाला फायदेशीर ठरणार आहे. या फॅक्टरचा निवडणुकीत नेमका कोणाला लाभ मतपेटीच्या माध्यमातून होईल हे येणारा काळच ठरविणार आहे.